एका विशिष्ट तलावात अनु आणि रेणू नावाचे दोन मासे राहत होते. कालांतराने त्यांची रामू नावाच्या बेडकाशी मैत्री झाली. ते तिघेजण सरोवराजवळ काही वेळ घालवितात, मग ते पुन्हा पाण्यात परतायचे. एकदा सूर्यास्ताच्या वेळी तिघेजण संभाषणात गुंतलेले असतात. काही मच्छीमार हातात जाळे आणि डोक्यावर अनेक मासे धरून तलावाजवळून गेले. सरोवर पाहून ते एकमेकांना म्हणाले, अरे, या तलावात बरेच मासे आहेत आणि जास्त पाणी नाही. आपण सकाळी इथे येऊ. मग ते घरी गेले. मासे त्यांचे चेहरे उदास, एकमेकांचा सल्ला घेत होते. बेडूक म्हणाला, ओ अनु आणि रेणू, मच्छीमार काय म्हणाले ते तुम्ही ऐकले का? आता काय करणे चांगले आहे? पळून जावे की थांबावे? आता अधिक योग्य काय असेल ते सांगा. हे ऐकून अनु हसला आणि म्हणाला, मित्रा, घाबरू नकोस. असे म्हटले जाते, ते मच्छीमार अजिबात येणार नाहीत. जरी त्यांनी असे केले तरी मी तुझे आणि माझे बुद्धीने रक्षण करीन, कारण मला पाण्यात फिरण्याचे अनेक मार्ग माहिती आहेत. मग रेणू म्हणाला, छान बोलतात सर, खरंच तुमच्याकडे अनेक बुद्धिमत्ता आहे. हे चांगले सांगितले आहे. मेंदूच्या पराक्रमासाठी काहीही अशक्य नाही. आम्ही आमच्या वडिलांचे घर, आमचे जन्मस्थान फक्त काही शब्दांमुळे सोडू शकणार नाही. असे म्हटले जाते, आपल्या जन्माची भूमी कितीही साधी असली तरी स्वर्गाच्या मंदिरात अशक्य आनंद देते. म्हणून आपण कधीही जाऊ नये. मी पण माझ्या बुद्धीने तुझे रक्षण करीन. सज्जन बेडूक म्हणाला, माझ्याकडे फक्त एकच बुद्धी आहे आणि ती पळून जाण्यास प्रवृत्त आहे. त्यामुळे मी आजच माझ्या पत्नीसोबत दुसऱ्या ठिकाणी जाईल. असे बोलून तो त्याच रात्री इतर पाण्यासाठी निघाला. पहाटे मच्छीमार आले. त्यांनी सर्व प्रकारे जलीय प्राणी पकडले, उच्च, खालचे आणि मध्यम, मासे आणि कासव, बेडूक आणि खेकडे. अनु आणि रेणू त्यांच्या पत्नीसह पळून गेले. त्यांनी त्यांच्या तज्ज्ञ हालचालींसह काही काळ स्वतःचे रक्षण केले, पण शेवटी ते जाळ्यात पडले आणि मारले गेले. मध्यरात्री आनंदी मच्छीमार घराकडे निघाले. माशाच्या वजनामुळे एकाने त्याच्या डोक्यावर रेणू घेतले होते आणि दुसऱ्याने अनु टांगले होते. त्यांना असे वाहून नेलेले पाहून विहिरीजवळील बेडकाने आपल्या पत्नीला सांगितले, बघ माझ्या प्रिया, पहा, अनु तिथे लटकला आहे आणि डोक्यावर रेणू राहतो. जरी माझ्या प्रिय, माझ्याकडे फक्त एकच बुद्धी आहे, तरीही मी स्वच्छ पाण्यात खेळतो.